आता मी सध्या आहे जानकी सेतूवर. तर मित्रांनो, मी सध्या आहे योगनगरी ऋषिकेशमध्ये. बद्रीनाथवरून आम्ही निघालो आणि रात्रीचे मला ऋषिकेशला पोचायला 2:30 वाजले होते. तर मी एक रूम घेतली होती. रूम म्हणजे डॉर्मेटरी होती ती, हॉस्टेल बोलतात. तर चांगला होता हॉस्टेल. 300 रुपये मला AC room मिळाली. पहिले तर मी साधीच घेतलेली, पण नंतर आतमध्ये गेलो, नंतर मग मी ACच केली. तर मला 300 रुपये AC room मिळाली होती, चांगली होती. तर आता आपण ऋषिकेश फिरणार आहोत आणि जर वेळ झाला जास्त तर मग ऋषिकेशमध्ये पुन्हा स्टे करेल, नाहीतर मग मसुरीला जाईल. तुम्हाला आपली मागची व्हिडिओ कशी वाटली बद्रीनाथ आणि माना विलेजची ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काल मी जो ऋषिकेशमध्ये हॉस्टेल घेतला होता तो मला रामझुलापासून जवळजवळ 2 किलोमीटर चालायला लागला होता, म्हणजे 1.9 किलोमीटर होता. तर रात्री 2:30ला, 2-2:30ला पोचलो आणि परत 2 किलोमीटर चाललो. तर म्हणून आज खूप वेळ झाला आहे. आता बघू किती फिरता येतं ऋषिकेश. आता आपण पहिला जाणार आहोत लक्ष्मण झुला पाहायला. लक्ष्मण झुलानंतर तिकडे एक मंदिर आहे नदीच्या त्या साईडला, Ganga नदीचा. तर आपण लक्ष्मण झुला झाल्यानंतर तो बघायला जाऊ. हे बघा, ऋषिकेशमध्ये तुम्हाला स्कूटी रेंटवर मिळेल आणि तुम्हाला जागोजाग रिव्हर राफ्टिंग, बंजी जम्पिंग यांचे तुम्हाला बोर्ड पाहायला मिळतील, कारण की ऋषिकेश फेमस आहे त्यासाठीच. तर इथे बघा बरेच शोभेच्या वगैरे वस्तू आहेत घरात न्यायला. हे बघा, हे तुम्हाला अशा ऋषिकेशमध्ये जागोजाग मिळतील पाहायला. मी आता इथून हा मॅग्नेट घेतलेला आहे. मी जिथं जातो फिरायला तिथून अशा मॅग्नेट घेतो, मला आवड आहे खूप. आणि मग घरी मी फ्रीजला लावले आहेत भरपूर माझ्या. बघा ऋषिकेशचे जे रस्ते आहेत, गलिया बोलतात ते खरंच सुंदर आहेत. म्हणजे मी तर एकदम हळूहळू चालते, एकदम आरामात. इथं आता मला पूर्ण गोव्याची फिलिंग येते. म्हणजे गोवा तर नाही बोलता येणार, गोव्याचा कल्चर वेगळा आहे, इथला कल्चर वेगळा आहे. पण गोव्याला जसे आपल्याला जागोजागी कपड्यांची दुकान, वस्तूंची दुकानं बघायला भेटतात, तसेच इथे जागोजागी आहेत. पण इथले कपडे वेगळे आहेत, गोव्याचे कपडे वेगळे आहेत. पण सध्या आहोत लक्ष्मण झुल्यावर. लक्ष्मण झुलाचं काम चालू आहे, त्यामुळे तिथे एंट्री नाही.
तिथे गेट आहे, पण मी कशी तरी एंट्री घेतली काकांना विचारून आणि आलो मी लक्ष्मण झुलावर. तर बघू शकता हा 13 मंजिला मंदिर आहे. इथून पर्वत दिसतात आणि खाली Ganga नदी वाहते. आणि आता आपण लक्ष्मण झुलाच्या त्या साईडला जाऊ. बघू शकता इथून ऋषिकेशमधील तपोवन पूर्ण दिसते. जरा आता पेट पूजा करून घेतो, खूप भूक लागलेली आहे. इथून जेवून झाल्यावर मग कुठला तरी आपण एक घाट पकडू आणि जरा बसू. आपण आता गंगेच्या किनारे चाललो. तिथून 13 मंजिला मंदिर पण दिसते आणि इथे एक छोटासा घाट बनलेला आहे, तुम्हाला आता दाखवतो मी. याचं नाव आहे तपोवन सार्वजनिक घाट आणि समोरला आपल्याला 13 मंजिला मंदिर दिसतो. लोक बसलेले आहेत. या शहराचं नावच योगनगरी ऋषिकेश आहे. इथे लोक सर्व काही टेन्शन वगैरे दूर करण्यासाठी बसायला येतात. हा समोर दिसतो त्याला Trayambakeshwar मंदिर बोलतात आणि त्याला 13 मंजिला मंदिर पण बोलतात, कारण की त्याला 13 मजले आहेत. आणि बघायला गेलो तर प्रत्येक मजल्यावर वेगवेगळ्या देवी देवतांचे मंदिर आहेत. तर आता आपण इथून वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. मला माहिती नाही नक्की कुठल्या ठिकाणी जाईल, पण जिथे रस्ता घेऊन जाईल तिथे जाईल, कारण की ऋषिकेशचे जे रस्ते आहेत ते खूप शांत आहेत, सुंदर आहेत. जिथे घेऊन जातील तिथे जाईल. आपली नेक्स्ट डेस्टिनेशन आहे बंजी जम्पिंग. आपण आलो आहोत आता बंजी जम्पिंग करायला. बंजी जम्पिंग माझ्या बकेट लिस्टमध्ये होतीच, पण ती मला ऋषिकेशलाच करायची होती म्हणून थोडा थांबलेलो. तर आता बघू कसा एक्सपिरियन्स आहे तो, तुम्हाला सांगतोच.
ਗੱਲ ਸੁਣ, ਮਿੱਠੇ ਮਿੱਠੇ ਗਾਣੇ ਨਾ ਸੁਣਾ, ਚੱਕ ਵੀ ਬੀਟ ਲਾ ਦੇ ਬੈਰੀ ਨੂੰ ਬੁਲਾ ਨਾਲਿਆ ਨਾਲਿਆ ਨੀ ਜੱਟ ਦੇ ਭਰਾ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਨੀ ਡੋਲਿਆਂ ਦੀ ਛਾਂ।
माझी बंजी जम्पिंग झालेली आहे, मला हा सर्टिफिकेट मिळालेला आहे बंजी जम्पिंगचा. अनुभव एकदम भारी होता. म्हणजे पैसे म्हणजे एकदम भारी आहे, म्हणजे असं वाटत नाही पैसे फुकट गेले म्हणून. एकदम भारी अनुभव आहे. म्हणजे जेव्हा सुरुवात केली मी वरती गेलो तर ते पट्टे वगैरे बांधत होते, तर ते पट्टे वगैरे बांधताना मला वाटलं की फुल सेफ्टी आहे. पण जेव्हा तिथं उभा राहिलो तेव्हा वाटला मी काय करते हे. आणि जेव्हा खाली उडी मारली 4-5 सेकंद डोळे बंद केले आणि मग काय, पण भीती तेव्हा वाटली जेव्हा हवेत आपण हलत असतो तेव्हा भीती वाटते. उडी मारताना काय भीती नाही वाटते, पण हवेत हलताना भीती वाटते. पण काय नाही, बंजी जम्पिंग भारी करावी. <laughs> आता नेक्स्ट टाइम मी इंडियात हायेस्ट करीन. पण ही पण खूप वरती होती, तुम्हाला दाखवतो. ही बघा किती वरती आहे. इथे बरेच ॲक्टिव्हिटी आहेत. इथे गाडी चालवू शकता तुम्ही. ती एक बंजी जम्पिंग, ती कमी आहे, ही एक कमी आहे. ही इंडियातली सर्वात हायेस्ट बंजी जम्पिंग आहे, 117 मीटर. तर इकडे आतमधून क्रिकेट वगैरे खेळले जाते. बरेच स्पोर्ट्स आहेत. तो बघा, तो जायंट स्विंग आहे. बरेच इथे ऋषिकेशमध्ये बरेच आहेत या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. सध्या रिव्हर रॅफ्टिंग बंद आहे, त्यामुळे रिव्हर रॅफ्टिंग मी करणार नाही. आता आपण आलोत हेमकुंड साहिब गुरुद्वारा आहे इथे. आता गुरुद्वारा आतमध्ये दरबार आहे तिकडे. तर हे डोक्याला पट्टे वगैरे बांधायला लागतात. आणि इथे जो लंगर आहे तो 24 तास चालू असते. आणि इथे राहण्यासाठी पण जागा फ्री आहे. आता तुम्हाला मी नंतर दाखवेल. गुरुद्वारामध्ये आलात की डोक्याला काहीतरी बांधावंच लागतो, हातरुमाल वगैरे. तर इथे सगळं सुविधा आहे, हातरुमाल वगैरे आहेत बांधायला. आणि आता मी चाललो आहे लॉकर रूममध्ये सामान ठेवायला, कारण की खूप सामान आहे. पहिले सामान ठेवील आणि नंतर गुरुद्वारा बघेल, दरबारमध्ये जाईल आणि नंतर लंगर वगैरे खाणार आणि विचार करेल की इथे आणखी एक वस्ती करू की नाही, कारण की माझं अजून बराच टाईम आहे. तर बघू आपण कसं काय ते. आतमध्ये शीख लोकांचा इतिहास दाखवलेला आहे. व्हिडिओ फोटो वगैरे काढायचे असेल तर लांबशीच काढायला चांगले आणि सेल्फी वगैरे अजिबात घ्यायचे नाही असा आदेश आहे. योगनगरी ऋषिकेशमध्ये राहण्याची खाण्याची उत्तम जागा म्हणजे हेमकुंड साहेब गुरुद्वारा. तुम्हाला लॉकरूम पण मिळते, ज्यात तुम्ही सामान फ्रीमध्ये टाकू शकता. तुम्हाला राहण्याची फ्रीमध्ये सेवा आहे, हॉल मिळते, पंखा वगैरे असते. आणि जर तुम्हाला सेपरेट रूम वगैरे पाहिजे असेल तर सेपरेट रूम पण आहे. प्राईस पण त्याचे खूप कमी आहेत. आणि इथला एकदम परिसर पण शांत आहे, एकदम काय घाण नाही वगैरे काय नाही. तर ही ऋषिकेशमध्ये राहण्याची बेस्ट जागा आहे बजेट ट्रॅव्हलर्ससाठी.
खरी जी हेमकुंड साहेब गुरुद्वारा आहे ती गोविंद घाटला आहे. गोविंद घाटला चढला की परत घांगरी आहे आणि नंतर ती वरती आहे हेमकुंड साहेब. तर ती ट्रेक आहे. तर मला माहिती नव्हतं की इथे आहे ते. तर ही तीच एकच ट्रस्ट आहे. तर इथे तुम्हाला हेमकुंड साहेबला जायचं असला तरी इथून पण बस करून जातात ट्रेकसाठी त्या. तर ठीक आहे, आज मी इथेच थांबणार आहे. मला माहिती असतं तर मी हॉस्टेलमध्ये राहिलोच नसतो, इथेच आलो असतो. लंगर वगैरे इथला भारीच असते. तर चला आता आपण जाणार त्रिवेणी घाटला. आता आलेलो आहोत रामझुलावर. हा जो पूल आहे त्या पुलाला नाव दिलेलं आहे रामझुला. तर आपण रामझुलावरशी त्या साईडला जाऊ आणि नंतर परमार्थ निकेतनला जाऊ तिथे त्या ठिकाणी. नंतर आपण Janki Setu बघायला जाऊ. आणि इकडे या साईडला लक्ष्मण झुला आहे, पण तो सध्या बंद आहे, काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण इथून त्या साईडला जाऊ. बघा इथे हा गीता भवन आहे, इथे पण सध्या आरतीची तयारी चालू आहे, बघू शकता. मी आता पोचलोय परमार्थ निकेतन आश्रमच्या तिथे. हा आश्रम आहे, खूप मोठा आश्रम, सध्या बघायला वेळ नाही. आणि ही जी जागा आहे इथे पण खूप मोठी Ganga आरती होते. इथली ही जी जागा आहे ती पण फेमस आहे Ganga आरतीसाठी. पण मला जायचं आहे पुढे त्रिवेणी घाटावर. तर आता इथून पुढे Janki Setu आहे, Janki Setu पार करून मला नंतर आणखी पुढं चालत जायचं आहे. आता आलो मी त्रिवेणी घाटावर. हा मेन बाजार आहे ऋषिकेशचा. आणि आता इकडून त्रिवेणी घाटावर रस्ता जाते. जामच गर्दी आहे दिसते इथं. सर्व इकडं कपड्यांच्या शोभेच्या वस्तू वगैरे बराच इथं बराच मोठा बाजार आहे. तर आता इकडं जाऊ आपण. मी आहे आता त्रिवेणी घाटावर. तर इथे आहे ना, आल्या आल्या मला प्रसाद भेटला, खीर आहे. आणि इथे प्रसाद महाप्रसाद पण आहे, राजमा चावल म्हणजे राजमाची भाजी आणि भात. बघू शकता इथं लोक खातात. आणि चांगला आहे इथे प्रसाद वगैरे आहे, इथं कोण भुका राहत नाही. तर आता मी खीर खातो, नंतर जर वाटलं मला तर मग मी जेवेल पण. खूपच गर्दी आहे आणि इकडे पण प्रसादच चालू आहे. म्हणजे त्रिवेणी घाटावर जागे जागेवर तुम्हाला प्रसाद मिळेल. इकडे वेगळा आहे, बघू शकता, इकडे वेगळा आहे. तिकडे राजमा चावल आणि खीर होती. इकडे मला वाटतं पुलाव सारखा भात आहे. इकडे बघू शकता पुलाव भात आहे. तर चांगली गोष्ट आहे. आणि या बघा इथे तुम्हाला पाणी जर भरून घरी न्यायचं असेल तर इथं ड्रम वगैरे आहेत. आपण आता दुसरा काहीतरी प्रसाद ट्राय करूया. इकडे बघा सर्व ते पूजा पाठ चालू आहेत. सर्व आपले सर्व क्रिया, दशक्रिया वगैरे सर्व सर्व काही इथं होते मला असं वाटते, बघू शकता. आणि आता मी इथं दुसरा प्रसाद घेतलेला आहे खायला. मला असं वाटतंय बाकीच्या घाट घाट आहेत त्या मानाने इथे खूप जास्त घाण आहे, म्हणजे जरा जास्तच घाण आहे, कारण की इथे प्रसाद चालू आहेत म्हणजे साहजिक काही घाण असणार. पण मग तेवढी जबाबदारी पण उचलायला पाहिजे की घाण साफ वगैरे करायला पाहिजे. ही बघा Ganga नदी वाहते आणि प्रॉपर इथे बीच आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा इथं प्रॉपर बीच आहे. हे जरा दगड आहेत पण तुम्हाला दाखवतो उभा राहून. ते बघा हे प्रॉपर बीच आहे, बीचचीच रेती आहे, बघू शकता. आता 6, 6:30ला तिकडे आरती होईल, त्या आरतीला जाईल. बराच वेळ बसलो पण समजलंच नाही वेळ कधी गेला तो. आता त्रिवेणी घाटावर Ganga आरती सुरू होत आहे, तर आपण Ganga आरतीसाठी जाऊ, कारण की मला काल नीट शूटिंग करायला भेटली नाही, ती आज बघतो करायला भेटते काय. आता आरतीची तयारी चालू आहे त्रिवेणी घाटावर. आता आपण आहोत Janki Setu पुलावर. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला लाइटिंग लावलेली आहेत आणि लांबशी मगाशी दाखवलं तुम्हाला की याच्यावर चित्र चालू असतात. तर पूल एकदम एकदम म्हणजे एकदमच भारी बनवलेला आहे.
तर मित्रांनो, म्हणजे ऋषिकेश जाम भारी आहे. म्हणजे जेवढी सकाळ दुपार भारी असते ऋषिकेशमध्ये, तेवढीच भारी रात्र पण आहे आणि जाम क्लिअर आहे. ऋषिकेश जो शहर आहे, रस्ते पण साफ आहेत, घाट पण साफ आहेत आणि मंदिरं पण साफ आहेत सर्व. म्हणजे मला धर्मशाला जेवढा आवडला होता, मला पर्सनली ऋषिकेश पण आवडलं आहे. तर या एकदा तरी या ऋषिकेशमध्ये. शांत, सुंदर आणि एकांत ऋषिकेश. पर्यटनाच्या दृष्टीने बघलात तर मी अजूनपर्यंत ऋषिकेशपेक्षा भारी शहर बघितलाच नाही. ऋषिकेश फक्त एक शहर नाही, इमोशन आहे. मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण खरं तर मी ऋषिकेशमध्ये 3 वस्त्या केल्यात. पण मी ही जी व्हिडिओ आहे ती एकच मिक्स करून दाखवणार आहे, कारण की खूप मोठी होणार आहे. पण ऋषिकेश खरंच खूप भारी आहे. एकाच शहरात तुम्हाला सर्व काही मिळतं. इथे ट्रेकिंगला पण भारी जागा आहेत, वॉटरफॉल आहेत बरेच, सध्या बंद आहेत. पण इथे देवधर्म जरी करायचा असेल तरी ऋषिकेश एक बेस्ट जागा आहे. Ganga नदी आहे स्वतः ऋषिकेश शहरात. पूर्ण सिटी क्लीन आहे, आणखी काय पाहिजे. आपली Ganga आरती बघून झालेली आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे Ganga आरतीचा. आणि बराच वेळ मी आलो घाटावर आणि आता परत आलो आहे हेमकुंड साहिब गुरुद्वारात. तर मी सकाळी जो लॉकर घेतला होता त्यातला सामान आता मी घेऊन चाललो हॉलमध्ये. मला 3 नंबरचा हॉल दिलेला आहे. तर लंगर वगैरे सर्व झालेला आहे माझा. लंगर एकदम चांगला होता, पोट भरून जेवलो. आता मी चाललो आहे झोपायला. आपली झोपायची वेळ झालेली आहे, खूप थकलो आहे. पण तुम्हाला ही ऋषिकेशची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.